तर खूप दिवसातून भेटलो मी आणि माझा खास बंटी मित्र. आता भेटून झाल्यानंतर आम्ही मस्तपैकी गावात गेलो तर बघितलं, अरे वा, काय कडकमध्ये मित्रांनो लहान लहान मुलं एकदम ढोल आणि ताशा एकदम जल्लोषात वाजवता येतात. तुम्हाला प्रश्न पडला असेल की नक्की विषय काय आहे? तर मित्रांनो, विषय असा आहे की आमच्या गावात आहेत आजपासून सोंगे मिरवणूकचा सोहळा, तेही पाच दिवस. आता तो विषय नक्की काय आहे तुम्हाला तीस मार्चला कळेल. एकदम दणका विषय असतो, एकदम राडा विषय. आणि पुढं आलो मग गेलं तर लागा ही पण गाडी एकदम क्वालिटीमध्ये रंगावली. जवळजवळ बघितलं तर श्रीराम, सीता आणि लक्ष्मण यांची जोडी, अरे वा, एकदम भारी वाटलं बघून. नंतर पुढे गेलो आणि लागा बघितलं, अरे वा, साक्षात गावातील गौतमी पाटील. अरे आईला बारक्या बारक्या पोरांनी पण मस्तपैकी गौतमी पाटीलचा नाद धरला. आमच्या गावातल्या गौतमी पाटीलने एकदम राडाच केला होता. मित्रांनो, तुम्हाला खाली प्रश्न विचारतो की मुलगी का मुलगा आहे? सगळ्यात जास्त शेवटची ट्रायली बघितली, एकदम मन भारावून झालं मित्रांनो. एकदम भारी वाटलं की बाल शिवाजींचे आपल्याला दर्शन झाले. आणि दर्शन झाल्यानंतर आज होता सोमवार आणि सोमवार असल्यामुळे का नाही आमच्या गावातील तीर्थक्षेत्र सोनेश्वर इथे महादेवांचा अभिषेक असतो. मस्तपैकी मी दर्शन घ्यायला गेलो, नंदींना एकच मागणं मागितलं की जास्त काय नाही, कष्टाला फक्त साध्या. तिथून पुढे गणपती बाप्पांचं सुद्धा दर्शन घेतलं एकदम क्वालिटीमध्ये. आणि आत गेलो, आपल्या महादेवांचा अभिषेक झाला होता आणि मस्तपैकी आम्ही पिंडीचं दर्शन घेतलं एकदम बेल वाहून. आणि तो विषय झाल्यानंतर बजरंगबलींचं सुद्धा दर्शन घेतलं आणि मस्तपैकी महाप्रसादाला बसलो. महाप्रसाद एकदम क्वालिटी लागत होता. मित्राला विचारलं कसा लागला?
प्रसाद कसा आहे?
हा, एक नंबर लागला. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा हा ब्लॉग कमेंटद्वारे नक्की सांगा.
हर हर.